नमस्कार, बखर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर गेल्या दोन दिवसांपासून पुणे शहराच्या वातावरणामध्ये विविध बदल होत आहेत. खरं तर दोन दिवसांपूर्वी चाळीस अंशावरती असणारा पारा अचानक खाली मंदावलेला आहे. दोन ते तीन अंशामध्ये वातावरणामध्ये उष्णतेची घट आपल्याला पाहायला मिळते आणि आज सकाळपासून आपण जर पाहिलं तर संपूर्ण शहरभरामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळते. एकंदरीतच या सगळ्यावरती पुणे शहराचं एकंदरीतच पुढील चार दिवसांचा हवामान कशा पद्धतीचा असेल, याशिवाय राज्यामध्ये मान्सूनला कधी सुरुवात होणार, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या बातमीतून खरं तर पाहणार आहोत. पुण्याचे जे I M D officer आहेत त्यांच्याकडनं आपण पुढील हवामानाची माहिती जी आहे ती घेणार आहोत. सर, गेल्या म्हणजे आजचा वातावरणात बदल जाणवत आहे आणि एकंदरीतच कशामुळे हे सगळे बदल जाणवत आहेत, ढगाळ वातावरण आहे?
ओके. मागील तीन ते चार दिवसांचा जर आपण बघाल तर अ, गुजरातमध्ये एक अ, वातावरणातील अ, म्हणजे खालच्या आणि वरच्या थरात दोन्ही थरांमध्ये एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन, ज्याला आपण अ, चक्रीय स्थिती असं म्हणतो, अशी चक्रीय स्थिती बनलेली होती आणि त्यामुळे गुजरातमध्ये हेवी रेनफॉल, अतिवृष्टीबरोबरच अ, गारपीट आणि सोसाट्याचा वारा असा आपल्याला दिसून आलेला आहे. अ, गुजरातबरोबरच मागील तीन दिवसांमध्ये अ, उत्तर अ, मध्य महाराष्ट्रातील काही जिल्हे जसं धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक इकडे सुद्धा पावसाची नोंद झालेली आहे. आणि मध्य महाराष्ट्राचा जर विचार कराल तर पुण्यातील पुणे डिस्ट्रिक्टमध्ये सुद्धा एक दोन ठिकाणी आपल्याला काल आणि परवा पावसाची नोंद दिसून आलेली आहे, ज्यामध्ये बारामती असेल, त्यानंतर राजगुरुनगर आहे, अ, त्यानंतर जुन्नरमधील काही भागांमध्ये आपल्याला काल आणि परवा पाऊस झालेला दिसून येतो. अ, त्यानंतर साऊथचा जर साऊथ मध्य महाराष्ट्राचा किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्राचा जर विचार कराल तर कोल्हापूर आणि सातारा तिथेही दोन दिवसांपूर्वी गारपीट आणि तुरळक ठिकाणी पाऊस झालेला आहे. विदर्भाची जर परिस्थिती बघाल तर तिथेसुद्धा मागील चार ते पाच दिवसांपासून अ, तुरळक किंवा काही ठिकाणी पाऊस पाऊस आणि अ, मेघगर्जनेसह पाऊस झालेला दिसून येतो आणि काल आणि परवासुद्धा अ, कोकणातील काही भागांमध्ये सुद्धा पाऊस दिसून आलेला आहे. आता पुण्याचा जर विचार कराल तर पुण्यामध्ये अ, जसं मी सांगितलं की पुणे डिस्ट्रिक्टमधील काही अ, ठिकाणी अ, पाऊस आपल्याला दिसून आलेला आहे आणि काल रात्रीपासून वातावरण थोडंसं चेंज होऊन आणि आज सकाळपासून आपण बघत आहोत की ढगाळ वातावरण आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे अ, अरबी समुद्राकडनं येणारे अ, बाष्पयुक्त वारे आपल्या परिसरामध्ये कंटिन्युअसली दिसत आहेत आणि त्यामुळे अ, ढग ढगनिर्मिती झालेली आहे आणि ढगाळ वातावरण आपल्याला मागील अ, म्हणजे आज सकाळपासून आपण बघत आहोत.
सर, येत्या चार दिवसांमध्ये पुण्यासह राज्याचं वातावरण कशा पद्धतीचं असेल?
ओके. अ, आता येणाऱ्या चार ते पाच दिवसांचा जर विचार कराल तर अ, अ, कोकण, अ, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात या सा चारही सब डिव्हिजनमध्ये ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे आणि काही ठिकाणी अ, मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता येणारे चार ते पाच दिवस दिसून येत आहे.
या संदर्भात पुणे शहराला कुठला अलर्ट देण्यात आलेला आहे?
पुणे शहरासाठी विशिष्ट असा काही अलर्ट आपण दिलेला नाही आहे, परंतु पुणे डिस्ट्रिक्टसाठी येलो अलर्ट आहे, हा येलो अलर्ट आहे. पुणे शहरासाठी असंच ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे आणि अति हलक्या ते हलक्या स्वरूपाचा पाऊस अ, अपेक्षित आहे.
तर पावसाची शक्यता कितपत वाटते?
हां, पुणे अ, काल आणि परवासुद्धा परवासुद्धा पाषाणमध्ये थोडासा पॉईंट वन मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि आज म्हणजेच काल आणि आजचा जर विचार सकाळपर्यंत जर विचार केला कराल तर लवळे स्टेशनला आपल्याला पाऊस मिळालेला आहे आणि लोहेगावला सुद्धा थोडेसे अ, म्हणजे ट्रेस म्हणजे अ, खूपच कमी प्रमाणात, परंतु पावसाची नोंद काल झालेली आहे. त्याच प्रकारचा पाऊस जसं मी सांगितलं हलक्या ते अति हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मेनली ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आपण म्हणू शकतो. जो काही पाऊस होईल तो खूप सिग्निफिकंट असेल किंवा त्याने खूप का काही अ, मोठं नुकसान होऊ शकतं असा नाही, परंतु अ, हलक्या ते अ, अति हलक्या स्वरूपाचा पाऊस म्हणजेच अ, दोन ते पंधरा मिलीमीटरपर्यंत पाऊस होऊ शकतो.
सर, साधारण मान्सूनला कधीपासून सुरुवात होऊ शकते?
ओके, मान्सूनचा जर विचार कराल तर अ, सध्या अ, भारतीय हवामान विभागाने एक स्टेटमेंट दिलेलं आहे की तेरा तारखेच्या दरम्यान अ, मान्सून अ, हा अंदम अंदमानमध्ये पोहोचण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर त्याचा प्रोग्रेस जो आहे तो आपण मॉनिटर करतो. अ, आणि केरळामध्ये जनरली एक तारखेला मान्सून येतो, परंतु ह्या वर्षीचा मान्सून आहे तो आज लवकर येईल की लेट होईल केरळमध्ये येण्यासाठी, त्याची, अ, त्याची ज त्याचा जो अंदाज आहे तो आपण पंधरा मेला जाहीर करतो आणि त्यावेळी, अ, पुढचं पिक्चर क्लिअर होईल.
ओके. जिल्ह्यांमध्ये अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे?
अ, बऱ्याच अ, जिल्ह्यांमध्ये अलर्ट अलर्ट आहे. कालपर्यंत ऑरेंज अलर्ट हा अ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये दिला गेला होता आणि आजचं जर बघाल तर मोस्ट ऑफ the जिल्ह्यांमध्ये येलो अलर्टच दिलेला आहे. त्यामुळं असा आणि अ, तो काही इतका जास्त सिग्निफिकंटली वाटत नाही.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.